श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, आज आपण श्रीकृष्ण काय सांगतात की ज्याच्यामुळे तुमचे जीवन सुखी कर करता येईल, तर अशा बावीस गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्ण काय सांगतात? श्रीकृष्ण म्हणतात, काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे. श्रीरामाचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आपलं कर्म करत राहावं, त्याचे फळ योग्य आले की नक्की मिळेल. श्रीमंती फक्त पैशाने तो तोलली जाऊ शकत नाही. ज्या व्यक्तीकडे चांगले विचार, चांगले आचार आणि सत्कर्म असेल तर ती व्यक्ती खरी श्रीमंत असते. ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते. श्रीकृष्ण म्हणतात, जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता. इतरांवर अवलंबून राहिलात तर ती तुमची चूक ठरते. तुम्ही कधी योग्य होता हे कोणीच लक्षात ठेवत नाही, मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांनाच लक्षात राहतं. चांगल्या गोष्टी लोक लक्षात ठेवत नाहीत, वाईट गोष्टी मात्र लगेचच लक्षात ठेवतात. गीतेनुसार भूतकाळ आपल्या आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली संधी देतो. श्रीकृष्ण म्हणतात की आपला नवा दिवस आपल्याला नवीन जीवन जगण्याची दुसरी संधीच देत असतो. म्हणूनच आपण प्रत्येक दिवस कशाचाही विचार न करता मनापासून जगलं पाहिजे. गीतेत असं म्हटलं आहे की माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरे जातो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्मांची फळे तर मिळतातच. म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने अजिबात घाबरू नये. श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनवते. म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणे टाळले पाहिजे, अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते. जो व्यक्ती वेळोवेळी दान आणि तप करतो, नेहमी खरं बोलतो आणि स्वतःचे इंद्रिय वशमध्ये ठेवतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. जो मनुष्य आई-वडिलांची सेवा करतो आणि भावंडांना सन्मान, प्रेमाची वागणूक देतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. तसेच जो व्यक्ती दररोज स्नान, दान, हवन, मंत्रोच्चारण आणि देवपूजन करतो त्याला निश्चित जीवनातील सर्व सुख मिळतात आणि मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णू, एकादशी व्रत, गंगा नदी, तुळस, ब्राह्मण आणि गाय या सहा गोष्टीच या संसारातून मुक्ती देणारा मार्ग बनू शकतात. यामुळे या सर या सर्वांची पूजा अर्चना करावी, हे तुमच्यासाठी फलदायी ठरेल.
एक पिंपळ, एक लिंब, एक वड, दहा चिंच, तीन बेल, तीन आवळ्याचे आणि पाच आंब्याचे झाड लावणाऱ्या व्यक्तीला कधीही नरकाचे तोंड पाहावे लागत नाही, असे श्रीकृष्ण सांगतात. गोमूत्र, गोबर, गोदुग्ध, गोधुळी, गोक्षूर आणि हिरवेगार शेत फक्त पाहिल्याने पुण्य प्राप्त होते. जो पुरुष आपल्या सर्व इच्छांचा त्याग करून अहंकार रहित, क्रोधित रहित आणि लालसारहित होतो, तोच शांतता आणि मोक्ष प्राप्त करतो. तसेच जो व्यक्ती प्रत्येक परिस्थितीमध्ये संतुष्ट राहतो, ज्याचे मन सुख आणि दुःख दोन्हीमध्ये शांत राहते, तसेच लाभ होतात आणि हानी या दोन्ही गोष्टींमध्ये एक समान वागतो, त्यालाच मोक्ष प्राप्त होतो, असे श्रीकृष्ण सांगतात. जो व्यक्ती कोणासोबतही शत्रुत्व ठेवत नाही आणि कोणाकडून कोणतीही अपेक्षा करत नाही, अशा व्यक्तीला परमानंद प्राप्त होतो. कारण राग द्वेषरहित मनुष्य प्रत्येक दुःखातून मुक्त होतो. जर आपण शत्रुत्व ठेवले, राग केला तर त्याचा स्वतःलाच त्रास होतो. जे लोक हिंसा करतात, नास्तिक व्यक्तींच्या घरी जातात, नेहमी लालूच आणि मोहामध्ये अडकलेले असतात, ते नरकात जातात आणि यस या सर्व कामापासून दूर राहणारे लोक स्वर्ग प्राप्त करतात. त्याच्या शिकवणीनुसार माणसाने नेहमी राग आणि अहंकार टाळला पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की क्रोध हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. क्रोधाने बुद्धीचा नाश होतो आणि जेव्हा बुद्धीचा नाश होतो तेव्हा माणूस आपले कर्तव्य नीट पार पाडू शकत नाही. क्रोधामुळे व्यक्ती स्वतःवर नियंत्रण गमावतो, ज्यामुळे तो स्वतःचे नुकसान करून घेतो. तसेच गीतेच्या शिकवणीनुसार जीवनात घेतलेले निर्णय आणि कृती आपले भविष्य घडवतात. माधव अर्जुनाला सांगतो की आयुष्यात योग्य वेळी योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण आयुष्य एका मिनिटात बदलत नाही, तर एका मिनिटात विचार करून घेतलेला जो निर्णय असतो त्याने तुमचे संपूर्ण आयुष्य बदलते. त्यामुळे जो घेतलेला योग्य वेळेत योग्य निर्णय आहे तो आपल्या आयुष्यासाठी खूप चांगला ठरतो. गीतेच्या शिकवणीनुसार एखाद्या मुलाला भेटवस्तू दिली नाही तर तो काही काळ रडतो, परंतु जर त्याला संस्कार दिले नाही तर तो आयुष्यभर रडतो. आपले कर्तव्य आपण आपले कर्तव्य बजावले पाहिजे. मुलांनी जीवनात आपली कर्तव्ये पार पाडली पाहिजेत. हे शिकवणे त्यांचे जीवन योग्य दिशेने नेण्यासाठी आवश्यक आहे. तसेच गीतेच्या शिकवणीनुसार वडिलांनी दम दिलेला मुलगा, गुरूंनी राग भरलेले शिष्य आणि सोनाराने ठोकलेले सोने हे नेहमीच सुंदर प्रकारे घडतात. सोने वितळल्याशिवाय आणि नीट घाव घातल्याशिवाय ते सुंदर दागिन्यांमध्ये बदलत नाही. तसेच त्यागात कायमस्वरूपी सुख दडलेले असते.
तर भोगातून मिळणारे सुख क्षणिक असते असे गीतेत लिहिले आहे. श्रीकृष्ण म्हणतात की भगवंताच्या कृपेने आपल्याला सत्संग मिळतो, पण मनुष्य कर्मांमुळे वाईट संगतीत पडतो. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंबाबरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील आणि ते खूप कमी होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, असे श्रीकृष्णांनी या बावीस गोष्टी आपले जीवन सुखकर करण्यासाठी सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे जीवनाला कंटाळलेले आहेत, जे सतत रागराग करतात, जे स्व सतत दुसऱ्यांचा द्वेष करतात, अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.